Ayurvedic consultant. Just for हार्ट्सच्या यूट्यूबच्या live मध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते. अ, आजचा आपला सब्जेक्ट आहे अ, दम लागत असेल ह्या सीझनमध्ये किंवा खोकला येत असेल तर अ, त्याच्यासाठी आयुर्वेदिक टिप्स काय आहेत. तर अ, आम्ही आता बघतोय रोज ओ पी डीमध्ये पेशंट्स दम लागणारे, खोकला येणारे किंवा अ, ज्यांना अस्थमा आहे, सी ओ पी डीचा त्रास आहे, त्यांनासुद्धा या सीझनमध्ये अ, दम लागायचे चान्सेस असतात. त्याच्यामुळे भरपूर पेशंट्स वाढलेले आहेत आता सध्या. तर अ, त्यासाठी आपण आयुर्वेदिक टिप्स काय अ, आपण घरच्या घरी करू शकतो किंवा काय त्याच्यासाठी आपण अ, काळजी घेतली पाहिजे, हे आज आपण डिस्कस करणार आहोत. तर अ, तुम्ही जर अ, तुमच्या आजूबाजूला कोणी पेशंट्स असतील किंवा तुमच्या घरामध्ये असतील किंवा तुम्हाला स्वतःला जर त्रास होत असेल आणि तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर आपला live चालू असताना तुम्ही आम्हाला अ, प्रश्न विचारू शकता. आपण अ, त्याची उत्तरं देण्याचा जरूर प्रयत्न करू. आणि तुमच्या आजूबाजूच्यांना कोणाला होत असेल तर त्यांना हा अ, लिंक नक्की शेअर करा, ज्यायोगे त्यांनासुद्धा ह्याचा फायदा होईल. तर आपण बघत होतो की श्वसन संस्थेचे आजार ह्या सीझनमध्ये का होतात. तर ह्या सीझनमध्ये एकतर बाहेर खूप कडाक्याची थंडी आहे आणि धुकं पण पडायला आजकाल सुरू झालेलं आहे. तर या धुक्यामुळे काय होत असतं की अ, श्वसन संस्थेचा जो मार्ग आहे, म्हणजे ज्याला ब्रॉन्कस म्हणतो आपण, तर ते आकुंचित पावतात. आकुंचित झाल्यामुळे काय होतं की श्वास घ्यायला त्रास होतो आणि दम लागायला सुरुवात होते. किंवा अ, अजून एक रिझन असं असू शकतं की त्या ब्रॉन्कसना या थंडाव्यामुळे सूज येते किंवा त्याच्यामध्ये कफ साठायला सुरुवात होते. त्या सुजेमुळे अ, कफ अ, होतो श्वसन संस्थेमध्ये आणि श्वसन मार्गामध्ये अडथळा निर्माण होत असतो. तर ह्याच्यामुळे सुद्धा श्वास घ्यायला त्रास होतो आणि दम लागायला सुरुवात होते. तर अ, या दोन गोष्टींमुळे अ, ह्या सीझनमध्ये दम लागण्याचे प्रमाण हे अ, पेशंट्समध्ये खूप जास्त अ, दिसून यायला लागतं. तर ह्यासाठी आपल्याला काळजी काय घ्यायची आहे, तर अ, मुख्य म्हणजे अ, आयुर्वेदामध्ये जसं आपण म्हणतो की वात आणि कफ हे दोष या सीझनमध्ये वाढतात. कारण वात दोष तर अ, ऋतुपरत्वे वाढतो, पण अ, थंडाव्यामुळे शरीरामध्ये कफाचं सुद्धा अ, संचय व्हायला सुरुवात होते किंवा कफसुद्धा व्हायला अ, सुरुवात होत असते. तर ह्या दोन्ही गोष्टींमुळे श्वसन मार्गाचे आजार हे अ, डोकं वर काढायला सुरू करतात. तर कुठल्या एज ग्रुपमध्ये हे आजार जास्त अ, वाढून वाढतात, तर अ, कफाचा अ, प्रादुर्भाव सॉरी कफाचा आधिक्य जेव्हा शरीरामध्ये जास्त असतं, असा जो वयोगट आहे तो अ, आहे लहान मुलं, म्हणजे अ, एकदम छोटे बाल बालक ते तारुण्यापर्यंतचा एक तीस पस्तीशीचा काळा काळापर्यंतचा हा आपण अ, वयोगट समजूया. किंवा वृद्ध म्हणजे जे अ, पन्नास साठच्या वया अ, वरच्या वयाचे त्यांच्यामध्ये वाताचं आधिक्य दिसून येतं. तर हे कफाचा काळ आणि वाताचा काळ ह्या दोन्ही वयोग अ, वयो वयाच्या गटामधल्या लोकांना श्वसनाचे आजार ह्या सीझनमध्ये जास्तीत जास्त दिसून येतात. तर ह्यांनी ही जास्तीत जास्त काळजी ह्या सीझनमध्ये घेतली पाहिजे. तर काय काळजी घ्यायची आहे, तर आपल्याला गरम कपडे हे नेहमी वापरात आपले असले पाहिजेत. जास्त थंड हवेला आपण बाहेर पडू नये. जेव्हा ऊन पडायला सुरुवात होते तेव्हा बाहेर पडावं किंवा बाहेर पडताना देखील मास्क वापरणं हे अत्यावश्यक आहे तुम्हाला, कारण बाहेरचे जे धुक्याचे आणि धुलीकण असतात आणि डस्ट पार्टिकलवरती ते धुकं बसले असतं, तर ते जर इन्हेलेशनमधून आत गेलं तर ब्रॉन्कस आकुंचित पाहून तुम्हाला दम लागण्याची शक्यता असते. त्यामुळे मास्क तुम्ही जरूर वापरा. त्याचबरोबर जास्त जिथे लोक लोकांची गर्दी असेल अशा ठिकाणी जाणं हे आपण टाळलं पाहिजे. जिथे कमी लोकं असतील किंवा भरपूर आजूबाजूला व्हेंटिलेशन असेल तर तिथे अशा ठिकाणी जंतुसंसर्गसुद्धा कमी होत असतो किंवा दुसऱ्यांचे इन्फेक्शन्स आपल्याला होण्याचे चान्सेसही कमी असतात. सो अशा ठिकाणी आपण जाणं हे गरजेचं असतं. तर तुम्हाला जर वॉकिंगला वगैरे जायचं असेल, व्यायाम करायचा असेल बाहेर जाऊन, तर शक्यतो ऊन पडल्यानंतर साडेसात आठ वाजता वगैरे त्याच्यानंतरच्या वेळामध्ये तुम्ही बाहेर पडू शकता. तर अशी काळजी तुम्ही प्रत्येकाने जर घेतली तर शक्यतो आपल्याला हे त्रास होणं थोडंसं कमी होईल. त्याचबरोबर रोज आपण गरम पाणी ह्या सीझनमध्ये पिऊ शकतो. म्हणजे इतर सीझनमध्ये जसं उन्हाळ्यात वगैरे गरम पाणी पिणं अवघड असतं, पण ह्या सीझनला जर तुम्ही गरम पाणी पिलत तर जो आम नावाचा जो प पदार्थ आपल्या शरीरामध्ये तयार होत असतो, आमाबद्दल मी ह्याच्या अगोदरसुद्धा सांगितलं, हे टॉक्झिन्स असतात जे अपाचित आहार रसापासून तयार होतात आणि हा आमसुद्धा कारणीभूत असतो श्वसन संस्थेच्या आजारांसाठी. तर हा आम ह्याचं पाचन होण्यासाठी गरम पाण्याने मदत होत असते. त्याचबरोबर हा वात आणि कफसुद्धा कंट्रोलमध्ये ठेवण्याचं ठेवण्यासाठी गरम पाणी पिणे हे ही सवय आपल्याला मदत करू शकते. तर त्यासाठी आपण रोज उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत जेव्हाही पाणी पितो तेव्हा ते गरम असणं गरजेचं आहे. गरम करून उकळून मग ते थंड केलेलं पाणी हे फक्त पचायला हलकं असतं, पण त्याच्याने आपल्याला कफ किंवा वात कमी करायला हेल्प होत नाही. तर आपण जे पाणी पितानाच गरम टेम्परेचरचं असतं असं पाणी पिणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर सर्दी खोकला जरी झाला किंवा श्वास घ्यायला त्रास होत असला आणि तुम्ही तीन ते पाच दिवस नुसत्या गरम पाण्याचा जरी यूज केलात, दिवसभर तुम्ही जे पाणी पिता ते गरम करून पिणे, तरीसुद्धा तुम्हाला सर्दी खोकला किंवा दम लागण्याचा जो आज त्रास होतोय तो कमी होण्यासाठी मदत होईल. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि ह्या उपायाने जर तुम्हाला फरक पडतोय तर कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा की ह्याच्याने आम्हाला फायदा होतोय आणि आम्ही करतोय आणि आमच्या फ्रेंड्सना पण आम्ही सांगतोय. तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. त्याचबरोबर आपल्याला आयुर्वेदामध्ये वेगळे वेगळे काढे सांगितलेले आहेत, तर त्याच्यापैकी आपण घरगुती काढे करू शकतो. जसं आपण एक ग्लासभर पाण्यामध्ये थोडीशी सुंठ पावडर, एक चिमट चिमटभर वेलची पावडर, हळद किंवा तुळशीची एक चार पाच पानं ही घालून जर ह्याचा अर काढा करून तो अर्धा ग्लास या प्रमाणामध्ये उरवला आणि तो जर तुम्हाला सकाळी सकाळी घेता आला तरीसुद्धा शरीरामधला वात आणि कफ हे कमी होण्यासाठी नक्कीच तुम्हाला फायदा होईल. त्याचबरोबर हे का काढा वगैरे घेतल्यानंतर तुम्ही शेक हा प्रकारसुद्धा आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे, ज्याच्यामध्ये ओव्याची ओवा असतो तो आपण तव्यावरती भाजून थोडासा गरम करून रुमालामध्ये त्याची पुरचुंडी करून छातीच्या ठिकाणी शेक घेऊ शकता. ह्या शेकामुळे छातीमध्ये साठलेला जो कफ असतो तो कफ पातळ होण्यासाठी मदत होते आणि तो बाहेर पड. काही जणांना खोकला येऊन त्याच्यातून कफ बाहेर नाही पडत, त्याच्यामुळे ही ढास कमी होत नाही. तर असा त्रास ज्यांना होतो त्यांना तो पातळ होऊन तो बाहेर पडण्यासाठी मदत करण्यासाठी ओव्याची पुरचुंडी घेऊन तुम्ही त्याचा शेक जर केलात तर त्याचा नक्कीच फायदा दिसून येतो. त्याचबरोबर धूप धूप चिकित्सा सांगितलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण काय वेगवेगळ्या प्रकारच्या धूमवर्ती मिळतात आणि धूमयंत्रसुद्धा तुम्हाला आयुर्वेदिक मेडिकल शॉपमध्ये मिळून जातं. तर हरिद्रादी वटी कि सॉरी हरिद्रादी धूमवर्ती वगैरे सारखी जर धूमवर्ती तुम्ही घेतली आणि धूमयंत्राने त्याच्या त्याच्यानी धूमपान जर करू शकलात तर त्याचा नक्कीच फायदा तुम्हाला दिसून येईल. त्याचबरोबर वेखंडाचं चूर्ण बहुतेक सगळ्यांना माहिती असतं. तर वेखंडाचं चूर्ण हे आयुर्वेदिक मेडिकल शॉपमध्ये मिळून जातं. तर फोडणीचं जे कडलं असतं ते गॅसवरती आपण खूप गरम होईपर्यंत तापवायचं आणि त्याच्यावर ते खाली उतरवून त्याच्यावरती जर वेखंडाचं चूर्ण टाकलं आणि त्याची जी धुरी येते ती धुरी जर आपण श्वसन मार्गातून श्वासातून घेतली, म्हणजे जसं आपण स्टीम घेतो तशी ती धुरी आपल्याला इनहेल करायची, तर ह्याच्यानी सुद्धा श्वसन मार्गामध्ये जो वात किंवा कफ आपला प्रकुपित झालेला असतो शरीरामधला तो कमी होण्यासाठी, कंट्रोलमध्ये येण्यासाठी किंवा आतमधला जो कफ आहे तो पातळ होऊन बाहेर पडण्यासाठी ही मदत होते. ज्यांची खोकल्याची ढास लवकर कमी होत नाही त्यांच्यासाठी हा उपाय नक्कीच फायदेशीर ठरेल, तर नक्की करून बघा.
आणखीन तुम्ही यष्टीमधू म्हणजेच ज्येष्ठमध, ज्यांना शुगर नाही आहे ते ज्येष्ठमधाचा वापरसुद्धा करू शकतात. ज्येष्ठमधाचा चूर्णाचा काढा तुम्ही घेऊ शकता सकाळी संध्याकाळ, ज्याच्यामुळे कफ पातळ होऊन तो बाहेर पडणे म्हणजे जसं एक्सपेक्टोरंट जे असतात जे काम करतात की कफ पातळ प होऊन तो बाहेर पडणे, तर त्याच्यामुळे ढो खोकल्याची ढास कमी होऊन ब्रेथलेसनेससुद्धा कमी होण्यासाठी हेल्प होते. तर याचा तुम्ही काढा घेऊ शकता किंवा यष्टीमधू घनवटीसुद्धा मिळते बाजारामध्ये, तर तीसुद्धा तुम्ही चघळून खाऊ शकता, ज्यायोगे हे कफ बाहेर पडण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल. त्याचबरोबर पंचकर्मसुद्धा असतात वेगवेगळी, त्यापैकी घरी आपण स्नेहन स्वेदन हे करू शकतो. तर स्नेहन म्हणजे अभ्यंग, ज्याच्यामध्ये आपण तीळ तेलासारखं एखादं तेल हे गरम करून पूर्ण शरीराला लाव लावायचं आणि त्याच्यानंतर स्वेदन घ्यायचं म्हणजे शेक घ्यायचा आहे. मग तुम्ही जवळच्या पंचकर्म सेंटरमध्ये जर हे करू शकलात तर ह्याच्यामुळे सुद्धा शरीरामधला वात आणि कफदोष हा कंट्रोलमध्ये राहण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर रक्ताभिसरण त्याच्यामुळे सुधारतं आणि ब्रेथलेसनेससारखे जे आजार आहेत ते कमी व्हायला ह्याच्यामुळे हेल्प होते. ज्यांना रात्रीच्या वेळी खूप खोकला येतो त्यांना आपण म्हणतो तमक श्वास नावाचा एक प्रकार आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे. तमक म्हणजे तम म्हणजे रात्र, तर रात्रीच्या वेळी ज्यांना त्रास होतोय ब्रेथलेसनेसचा किंवा खूप जास्त खोकला येतोय त्यांनी त्यांच्यासाठी विरेचन नावाची चिकित्सा सांगितलेली आहे. विरेचन म्हणजे आपण त्याच्यामध्ये जुलाबावाटे दोष बाहेर काढण्याचा हा एक कर्म आहे. तर हे आपल्याला पंचकर्म सेंटरमध्ये जाऊन सुद्धा करता येतं किंवा घरच्या घरी तुम्ही मृदू विरेचन घेऊ शकता, ज्याच्यासाठी तुम्हाला त्रिफळा चूर्ण किंवा त्रिफळाचा काढासुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने जर विरेचनातून दोष बाहेर पडले तर रात्रीच्या वेळी येणारा खोकला जो आहे किंवा दम लागतो तो कमी होण्यासाठी नक्कीच मदत होईल. त्याचबरोबर आपल्याला एक वासा किंवा अडुळसा नावाचं एक औषध आहे आयुर्वेदामध्ये वर्णन केलेलं, तर त्याचे त्याची झाडं पण बरेच जण घरीसुद्धा लावतात किंवा नर्सरीमध्ये त्याची रोपंसुद्धा मिळतात. तुम्ही जर घ्यायला गेलात तर घरच्या घरी ते झाडसुद्धा तुम्ही लावू शकता आणि त्याच्या दोन पानांचा जर काढा तुम्ही घेऊ शकलात तर ते वॅ ब्रॉन्कोडायलेटेशनचं काम करतं. म्हणजे ज्यामध्ये सी ओ पी डीमध्ये किंवा अस्थमामध्ये जेव्हा ब्रॉन्कस हे आकुंचित होतात ना तर आणि खोकला येतो किंवा दम लागतो तर ते डायलेट करण्याचं काम हा वासा करतो. आणि आयुर्वेदामध्ये त्याचं असं वर्णन आहे की तो वात कमी करणारा आहे. तर अशा पद्धतीचा खोकला किंवा दम लागण्याचे जे लक्षणं आहेत ते कमी करण्यासाठी अडुळशाचा काढासुद्धा तुम्ही घेऊ शकता. हा काढा जर तुम्हाला घरच्या घरी करायला जमत नसेल तर आपल्याला आयुर्वेदिक मेडिकल शॉपमधून वासकारिष्ट किंवा वासावलेह अशा पद्धतीची अडुळशाची औषधं किंवा सिरपसुद्धा अवेलेबल असतात, तर ते तुम्ही नक्कीच घेऊ शकता आणि आपल्या खोकला आणि श्वसन मार्गाच्या त्रासाला कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी त्याची नक्कीच हेल्प घेऊ शकता. पंचकर्मामध्ये मध्ये वमन नावाचं एक कर्म सांगितलं आहे जे कफ बाहेर काढण्यासाठी आपल्याला उपयोगी पडत असतं. तर ज्यांना खूप जास्त कफाचा त्रास आहे त्यांना वमन पंचकर्मसुद्धा करून घेता येईल पंचकर्म सेंटरमधून. त्याचबरोबर स्वास्थ्य रक्षणार्थ वमन हे आपण वर्षातून एकदा घेणं, ज्यांना दमा आहे लहानपणापासूनच किंवा सी ओ पी डीचा त्रास आहे तर ते लोक वर्षातून एकदा वसंत ऋतूमध्ये नक्की जरूर वमन कर्म करून घ्या, कारण ह्या ऋतूमध्ये एकतर तो कफाचा काळ आहे आणि वसंत ऋतू म्हणजे आपण जवळजवळ आपण फेब्रुवारी महिना ते एप्रिल महिना, मार्चचा पूर्ण महिना, हा एवढा कालावधी हा वसंत ऋतूचा म्हणला जातो. तर त्या कालावधीमध्ये जर तुम्ही वमन दरवर्षी करून घेतलं तर तुम्हाला शक्यतो वर्षभर सर्दी खोकल्याचा किंवा दम्याचा त्रास हा जास्त ॲग्रिवेट होणार नाही, तो कंट्रोलमध्ये राहील. तर स्वास्थ्यरक्षणासाठी देखील हे वमन कर्म तुम्ही जरूर करू शकता. तर याचबरोबर तुम्ही प्राणायाम देखील करू शकता. अनुलोम विलोम किंवा ओंकार गुंजन, भ्रामरी किंवा कपालभाती यासारख्या प्राणायामाने सुद्धा श्वसन मार्गाचा जे ताकद असते ती मेंटेन राहते आणि ते त्याची जी आजार असतात ते कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. तर तुम्हाला आजची माहिती कशी वाटली हे आम्हाला तुम्ही कमेंट्समध्ये कळवा, नक्की जरूर कळवा आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही विचारा. तुमच्या फ्रेंड्सनासुद्धा ही माहिती शेअर करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि जे नवीन व्ह्युअर्स आहेत आपले त्यांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.